नमस्कार. आज मी तुम्हाला सांगते माझे स्वलिखित कथा घुंगुरवाळ. घुंगुरवाळ. भला थोरला वाडा इनामदारांचा. नोकर चाकर, परस्तारी बाग, आमराई, शेती सारं काही होतं. म्हणूनच तर सूर्याच्या आजोबांनी डोळे झाकून त्यांची कन्या सुकेशिनी या आडगावात दिली होती. दादासाहेब इनामदार गावातली बडी आसामी. कोणाच्याही अडीअडचणीला धावून जायचा त्यांचा स्वभाव होता. पण वाड्याला जणू एक शाप होता. दादासाहेबांची पत्नी पहिल्या बाळंतपणात त्यांना सोडून गेली. दादासाहेबांनी त्यांच्या मुलास उल्हासास तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. करता सवरता झाला तसे त्याचे दोनाचे चार हात करून दिले. न सुकेशिनी घरात आली. तिच्या बाबतीत पुरेपूर दक्षता घेऊनही ती बाळंतपणात तान्ह्या लेकराला पाठी ठेवून सासूच्या वाटेने गेली. याच वेळी इंदी बाळंत झाली होती. तिला खूप वाटायचं मालकिणीच्या तान्ह्या लेकराला छातीशी घ्यावं, पण जातीचा अडसर होता. मालकिणीचं बाळ कृश होत चाललं होतं. शेवटी एकदा तिने मनाचा हिया करून उल्हासरावांना विचारलं, भाऊ, मी छातीशी लावू याला? भाऊंनी तिच्यापुढे हात जोडले न ते इवलं बोचकं इंदीच्या स्वाधीन केलं. इंदीने त्या बाळाला पदराखाली घेतलं. बाळ चुटू चुटू दूध पिऊ लागलं, पदराशी खेळू लागलं. त्याचं तेजस्वी रुपडं पाहून इंदीने त्याचं नाव सूर्या ठेवलं. इंदीचा वाघ्या न मालकीणबाईचा सूर्या दोघं एकत्र वाढू लागले. वाघ्या काळा ठिक्कर तर सूर्या तेवढाच गोरापान. दोघांची मैत्री अभेद्य होती. उल्हासरावांनी त्या दोघांत कधी दुजाभाव केला नाही. जे जे सूर्यासाठी आणत तेच वाघ्यासाठीही घेऊन येत. इंदी वाड्यावरच राहायची. पहाटे उठून झळझळीत केर काढायची, शेणसडा शिंपडायची, दळण कांडण करायची. तिच्या ओवीच्या सुरांनी वातावरण कसं प्रसन्न व्हायचं. अशा या लक्ष्मी जशा इंदीचा नवरा ती पाच महिन्याची गर्भार असताना तिला का सोडून गेला हे एक कोडच होतं. इंदी हातावर हात धरून बसली नव्हती. आपल्या होऊ घातलेल्या लेकरासाठी पदर खोचून कामाला लागली होती. मालकीणबाईंकडे धारा काढायला यायची ती. तिची स्वच्छता, नीटनेटकेपणा, आपलेपणानं काम करण्याची वृत्ती हेरून मालकीणबाईंनी तिला स्वयंपाकघरातील कामाला ठेवून घेतलं होतं. इंदीचा नवरा परागंदा झाल्यापासनं मालकिणीने इंदीला लहान बहिणीप्रमाणे जपलं होतं. श्रीमंत गरीब असा भेदभाव कधीच केला नव्हता.
दोघींचेही दिवस भरत आले होते. इंदी काटकीवाणी होती. रात्री लघुशंकेला म्हणून गेली आणि तिथेच बाळंत झाली. सुईणीला बोलावून नाळ वगैरे कापून घेतली. मालकीणबाई तेव्हा माहेरी गेले होते बाळंतपणासाठी. तिकडून निरोप आला, लगेच निघून या. आणि मग दादासाहेब व उल्हासराव भल्या पहाटे निघून गेले होते. मालकिणीच्या माहेरघराला मरणकळा आली होती. सुमारे वीस पंचवीस माणसं खाली मान घालून उभी होती. उल्हासरावांना नक्की काय झालंय समजत नव्हतं. पण सजलेली गौराई जशा पत्नीचं कलेवर अंगणात पाहिलं नि ते तिथेच बेशुद्ध होऊन पडले. कांदा काय न डॉक्टरी उपचार काय. तासाभराने उल्हासरावांना जाग आली तेव्हा पत्नीच्या कलेवराला मिठी मारून त्यांनी टाहो फोडला होता. सगळं भागवून घरी येऊन बसले असता कोणीतरी ते तान्हुलं अर्भक त्यांच्या मांडीवर आणून ठेवलं होतं. जुन्या जाणत्यांनी उल्हासरावांना उपदेश दिले, आता शोक आवरा उल्हासा, या बाळासाठी शोक आवरा नि पुन्हा जगू लागा. परतताना सासू मुलाला आमच्याकडेच राहू द्या, तुम्ही दुसरं लग्न करा म्हणाले. पण उल्हासरावांनी त्यांच्या म्हणण्याकडे साफ दुर्लक्ष केलं व बाळाला घेऊन घरचा रस्ता धरला. शेळीचं दूध लावायचं ठरलं, पण बाळाला ते पचेना. गाईचं, डब्याचं कोणतंही दिलं तरी उलटी काढू लागलं. अशा वेळी इंदीने सूर्याला पदराखाली धरलं होतं. सूर्या आणि वाघ्या दोघंही वाड्यात हुंदडत असायचे. नदीत सूर मारायचे, मल्लखांब खेळायचे, तालमीलाही जाऊ लागले. वयोमानापरत्वे दादासाहेबांना देवाज्ञा झाली आणि वाड्याची जबाबदारी उल्हासरावांच्या खांद्यावर येऊन पडली. वाघ्याचं लग्न गावातल्या जगन्नाथाच्या रखमीशी जुळलं. उल्हासराव इनामदारांनी वाघ्याच्या लग्नाचा सगळा खर्च उचलला. वाघ्याला शेतात घर बांधून दिलं. वाघ्याच्या डोक्यात पुस्तकातील धडे शिरत नसले तरी शेतीच्या कामात तो हुशार होता. ओसाड जमीन खणून त्यात त्याने विशिष्ट अंतरांवर खड्डे केले. भोवताली आळी केली. प्रत्येक खड्ड्यात माती, शेणखत टाकून त्यात गुलाबाची रोपं लावली. इनामदारांना त्याचं हे काम आवडत होतं. ते कधीतरी बागेत जायचे. वाघ्याच्या घामाने चकचकत्या पाठीवर हात फिरवायचे. काही महिन्यांत रोपांना कोवळे धुमारे फुटले.
कळ्यांचे घोस आले. एक एक कळी उमलू लागली. स्वर्गलोकीचं नंदनवनच जणू. रक्तासारखा लालभडक गुलाब, पिवळा, गुलाबी, पांढरा, किती ते रंग अन रंगांच्या छटा. त्यावर बागडणारी इवलाली सोनसळी फुलपाखरं. गुलाबं टेम्पोत भरून फुलमार्केटला जाऊ लागली. जास्तच फुललेल्या गुलाबांच्या पाकळ्या चिरून सतरंजीवर वाळत घालून काचेच्या बरण्यांत पाकळ्यांचा थर, वर साखरेचा थर असे एकावर एक थर रचून बरण्या उन्हात मांडल्या जात होत्या. यात गावातल्या बायांनाही रोजगार मिळाला. गुलकंद बाटल्यांत भरून आयुर्वेदिक दुकानात विक्रीकरता जाऊ लागला. सूर्याही मार्केटिंग मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन आला. त्याला नोकरी मिळत नव्हती. अशात गावातल्या चांडाळ चौकडीने त्याचे कान भरले की वाघ्याने त्याच्या आयशीने तुमच्या जमिनीवर कब्जा केला. काही वर्षांत तुला घराबाहेर काढतील. तरुण रक्त अंगात शिवशिवत असतं तेव्हा माणूस तर्कसंगत विचार करत नाही. कुणीतरी इंदीचे न उल्हासरावांचे प्रेमसंबंध असल्याचंही विपवलं. झालं, सूर्या पिसाळला. दारू पिऊन ओसरीवर आला न अतिशय घाण शिव्यांनी इंदीची निर्भर्त्सना करू लागला. उल्हासरावांनाही नाही नाही ते बोलला. दुसरं दुसरं बिऱ्हाड करून बाळगताय म्हणू लागला. उल्हासरावांनी सूर्याच्या कानफटात लगावली. खुंटीवरचा चाबूक काढला न सूर्यावर आसूड ओढणार तोच वाघ्याने आपली पाठ पुढे केली न ते फटके खाल्ले. ही नाटकं म्हणत सूर्या त्याच्या खोलीत निघून गेला. त्या रात्री वाघ्याने रखमी व आईला घेऊन ते घर सोडलं. जुन्या वस्तीत आले. घर मोडकळीस आलं होतं. ते पाडलं नि रात्रंदिवस घाम गाळून, पाणी शिंपडून स्वतःचं घर उभारलं. ते तयार होईस्तोवर वाघराच्या, सरपटणाऱ्यांच्या भीतीने घरातील माणसांना रात्र रात्र नीज नसे. रखमीने कोंबड्या पाळल्या. विकू लागली. हळूहळू बकऱ्या घेतल्या. घराच्या अवतीभोवती मांडव बांधून त्यांवर घोसाळी, शिराळी, पडवळ, कारली असे वेल चढवले. वेलींना फुलं फुलू लागली. मांडव फळभाज्यांनी लोंबू लागला. वाघ्याचा फुलांचा व्यवसाय सूर्याने करायला घेतला. पण रोपांची हवी तेवढी जपणूक न झाल्याने कळ्यांना किडी खाऊ लागल्या. उमलण्याआधीच कळ्या गळू लागल्या. सूर्याची फुलबाजारातील व्यापारी गिऱ्हाईकं तुटली. सूर्याने रागात पुरी बाग उखडून टाकली. उल्हासरावांशी संभाषण नव्हतंच. एकटा पडला. कान भरवणाऱ्यांनी पाठ फिरवली. लांब जाऊन याची फजिती बघू लागले. सूर्याने कलमं लावण्यासाठी कर्ज घेतलं. कलमं लावलीही, परंतु दुष्काळ पडला न कलमंही उन्हात करपली. कर्जाचे हप्ते थकले. घरावर जप्ती येणार होती. उल्हासरावांनी अंथरूण धरलं. वाघ्याला न रखमीला राहवलं नाही. त्यांनी कर्जफेड केली.
सूर्याला काय बोलावं समजेना. वाघ्या-रखमीसमोर त्याने स्वतःचं तोंडात मारून घेतलं. इंदीचे पाय धरले. उल्हासरावांना गळामिठी घातली. वाघ्याने दोन्ही हात पुढे करून सूर्याला मिठीत घेतलं. एक संशयाचं वादळ आलेलं ते बरीच धूळधाण करून गेलं. आता मात्र दोन जिवलग मित्रांची दोस्ती नव्याने बहरणार होती, फुलारणार होती. दोघांच्या अंगीभूत गुणांचा वापर भुईचं नंदनवन करण्यासाठी होणार होता. वाघ्या व सूर्या दोघांनी मिळून जमिनीची मशागत करायला प्रारंभ केला. रखमीही त्यांना जमेल तशी शिंपणात मदत करू लागली. नर्सरीतून कलमं आणून लावली होती. डोळ्यात तेल घालून दोघं मित्र कलमांची पोटच्या पोराप्रमाणे काळजी करू लागले. कलमांनी माती धरली. लाल कोवळी पालवी फुटली. प्रांगणात रांगेत मुलं उभी राहावीत तशी शिस्तीत कलमं उभी ठाकली होती, वाढत होती. पहिला मोहर आला न सगळा परिसर त्या सृष्टीवैभवाने गंधाळून गेला. छोट्या छोट्या बाळकैऱ्या लगडू लागल्या. इंदीच्या उल्हासरावांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. आता मुलाचं मनावर घे बाई, इंदी रखमीला बोलली तशी रखमी लाजली. आयत्या घरच्या कैऱ्या बी ला तयार आहेत. इंदीने परत खडा टाकला तसं रखमीने आपला चेहरा झाकून घेतला. म्हणजे आम्हाला अंधारात ठेवून? तसं नाही सासूबाई, हेच म्हणले महिना जाऊन देत, मग सांगू. रखमी हळू आवाजात बोटाने जमीन रेखीत म्हणाली. बरं बरं, आता जपाया हवं तब्येतीला. त्या उंडग्यांसंगती काट्याकुट्यातनं फिरू नको. घरातलीच कामं करीत जा बाय, इंदी म्हणाली तशी रखमीने मान डोलावली. सूर्यासाठीही स्थळ सांगून आलं. वडगावच्या शाळामास्तरांची लेक मालती ढेकणे. धूमधडाक्यात लग्न लावलं. सूर्याच्या लग्नात वाघ्या पाठच्या भावासारखा वावरला. सूर्याने आपल्या आईचं नाव ठेवलं बायकोला. सूर्याची सुकेशिनी घरात नांदू लागली. नावाप्रमाणेच लांबसडक केस होते तिचे. तिला एकटीला कधी धुवायला जमलेच नसते. आता तिला न्हाणं घालण्याचं काम इंदी हौसेने करू लागली. रखमीला ती न्हाऊ घालायचीच, आता सुकेशिनीलाही न्हाऊ घालू लागली. रिठा, शिकाकाई, आवळा पावडर, नागरमोथा भिजत घालून त्याने सुकेशिनीचे लांबसडक केस धुवू लागली. कोवळ्या उन्हात तिचे केस वाळवून चांगला जाडजूड शेपटा बांधू लागली. सुकेशिनीला आठवा महिना लागला न रखमीच्या सॉरी आठवा महिना लागला ना रखमीच्या पोटात अचानक दुखू लागलं. रखमी घामाघूम झाली. गाडी करून तिला इस्पितळात नेलं खरं, पण डॉक्टरांनी कुणा एकालाच वाचवता येईल असं सांगितलं. इंदीने डॉक्टर, माझ्या सुनेला वाचवा असं कळवळून सांगितलं. रखमी वाचली खरी, पण आता ती आई होऊ शकणार नव्हती. इंदी तिला अधिकाधिक जपू लागली. तिला ताकद येण्यासाठी गरमागरम दुधात भाकरी चुरून खाऊ घालू लागली. सुकेशिनीला कोरड्या उलट्या होऊ लागल्या तसं रखमीच्या अंगावर सरकन काटा आला. तिने उगाचच आपली रिकामी कूस चाचपली नि भरून आलेले डोळे निपटले. काही दिवसांतच सुकेशिनी माहेरी गेली. सुकेशिनीच्या बाळंतपणाची उल्हासरावांना काळजी लागून राहिली होती. पुन्हा तसाच फेरा येऊन वाड्याच्या सुनेला घेऊन तर जाणार की काय, या विचाराने उल्हासरावांना नीज येत नसायची. सुकेशिनीच्या निरोप आला, तिला इस्पितळात भरती केलंय म्हणून. नि इकडे उल्हासराव पडवीत येरझारा घालू लागले. सगळे देव आठवून झाले आणि सूर्या धापा टाकत आला. भाऊ, भाऊ, तुम्ही आजोबा झालात, मला मुलगा झाला. बाळ, सुकेशिनी अगदी खुशाल आहेत. उल्हासरावांच्या जीवात जीव आला. देवाजवळ पेढे ठेवून उल्हासरावांनी हात जोडून नमस्कार केला. गावात सगळ्यांचं तोंड गोड केलं. आता नातवाच्या, सुनेच्या आगमनाची ओढ लागली होती. पण सुकेशिनीची आई तिला सासरी पाठवायला नाखूष होती. वाड्यात ओली बाळंतीण जाते याचा धसका त्या माऊलीने घेतला होता. शेवटी सुकेशिनीपुढे तिचं काही चालेना तरी ती सुकेशिनीसोबत वाड्यावर आली. सुकेशिनीला दूध पाजताना पाहून रखमीचा पान्हा भरून येई. ती सारखी अनिमिष नेत्रांनी बाळाकडे बघे. इंदीलाही रखमीचं हे असं टुकत राहणं आवडत नव्हतं. सुकेशिनीच्या आईने रखमीला बाळाला घेताना टोकलंच, रखमे, हो बाजूला, तू घरातली इतर कामं करायची, बाळाला घ्यायला आम्ही आहोत. रखमीला तिची रिकामी कूस अधिकच प्रकर्षाने जाणवली. गळ्यात दाटून आलेला हुंदका दाबून धरत ती बाळंतिणीच्या खोलीतनं बाहेर पडणार इतक्यात सुकेशिनीने स्वतः उठून बाळाला रखमेजवळ दिलं. घे बाई, काकूची आठवण काढतोय गुलाम. काकू मला न घेतल्याशिवाय कशी गेली विचारतोय बघ. असं सुकेशिनी लाडे लाडे म्हणताच बाळानेही आ आ करत अनुमोदन दिलं. रखमीचा पदर गरम ओला केला. रखमीने पटापटा बाळाचे मुके घेतले. उल्हासराव, इंदी भरल्या डोळ्यांनी सूनबाईचा कनवाळूपणा पाहत होते. बाळाचा घुंगुरवाळा छनछन करत होता. त्या नादसुरांत घर प्रसन्न हसत होतं. धन्यवाद.